तर बघा गाडीपर्यंत आलो आणि थैली अदलबदल होऊन गेली. काय करसा म्हणजे हे बा मॅचिंग मॅचिंग थैल्या सारख्या. तर ती सांडून काय केली, कोमलची राहू दिली तिथं ना, म्हणजे कोमलची घेऊन आली, आमची तरी राहू दिली. आता वापस घेऊन जात तिला मी आणि मग हे करते, कारण की थैलीमध्ये सामान सामान ते बी आम्हाला कसं समजलं. हे पहा ही बाटली, ती बाटली त्यातून काढासाठी पाणी पाजासाठी घेतली मी, जसं आईने भरून दिली आणि ती थैली टाक नव्हती आम्हाला. आणि अचानक थैली आदर बदलून गेली. काय कसं काय झालं? अरे राम, ही बाटली बी ठेव त्याच्यामध्ये. आता काय करशील, बाटली थैली बाजू येऊन गेली बिचारे.
हं?
बरं की माहीत पडलं ही थैली कोमलची आहे, आमची नाही आहे आई.
नेऊ का मग घरी?
हां मग आता आमची आणायला अजून आता वा म्हणे तुझा ते आम्ही आलोच म्हणे. काय करते, चालते घरी मग.
लक्ष ठेव. घरी घेऊन चालते ना.
चला आता थैली घेऊन जाऊ घरी. चला मग अदल बदल करून गेली थैली, काय करसा, डोके बाहेर झालं. आईसुद्धा येईल सोबत. आईला मला काही येऊ नको, पण आता थैली मोठी झाल्याबद्दल आईला सुद्धा येणं पडायला आहे की डोकेमारी झाली हो बिचारी, काय करशील.
हम्म.
चला मग ते हृदय रडा लागला, हृदय आला वापस. एवढी थैली ठेवून देते आता पटकन दिशी आणि लागतो रस्त्यानं आणि आमची आमची घेऊन घेतो. बरं की इथंच माहीत पडलं, जर का पुढं कधी माहीत पडलं असतं ना तर आपण गेली असते की.
हा.
चला मग भेटूया आमच्या घरीच. बाकी सगळेजण गेले घरी, म्हणजे सगळेजण आपापल्या घरी चालले आता. तर हे उद्या पुण्याला शिफ्ट होतील.
रामा तर गेला कोण केली
हो ना, चला मग. हां
थैली कोण नाही
नमस्कार सगळ्याला. आता तुम्ही काय करायला लागल्या
पोळ्या
कोमल?
त्या दिवशी धमाल दिसले नाही मामी.
गरम करून देऊ.
मामी गरम करून देऊ
काय चालू पाय ना?
भाजी.
मामी.
काय?
तेजपत्ता आम्हाला तळून देता का मामी?
दिसले नाही आपल्या तयारी.
एवढं मामी तळून देतील मग.
देतो देतो देतो.
रोहिणी नमस्कार.
नमस्कार.
पोळ्या चालू आहे का?
मला कुठं पाठवतो सोन पाणी तू?
कुठे चालल्या?
हा पुढं कशाच आहे?
तुमका माहित आहे. का नूडल्स करायचे ते आणले ते.
हक्का नूडल्स कशा करता कोमल त्या?
काय खाता का?
नूडल्स कसे करता नूडल्स?
पिऊ परी कुठे?
पाहू ते मामी, ते पाहू द्या.
झोपली वापस, ती वापस झोपली का हो? तुम्हाला भूक लागली का हो?
वरती ते पिवळं पाणी घ्या ना.
मग भाजी देतो ना, भाजी घ्या ना, घ्या ना, घ्या ना थोडंसं.
हो. कशी भजी आहे ते?
वांग्याची खाती का?
का वर गेला कोण झोपायला?
नाही घरीच आहे का हो?
नाही, पोरगी झोप झोप लागली का?
नाही मांडीवर त्याच्या.
तापाली.
पिऊ बघ, पिऊला किती मस्त खेळणार तिच्या पप्पानं. हे बघ, ह्याच्यात गाणं सुद्धा लागतं, पण गाण्याची शेल चालली गेलेली आहे. की आई? इकडे आपली छुटकी सुद्धा झोपेली.
काय बी तोंडात कसं घालते होतं पोरग?
तोंडात घालतो विचार, काय करशील हे बघा.
हा कडाकडे.
छुटकी झोपली आपली. आई आई वर कशी डोळायला लागली पोरीच्या.
सोड.
पिवडी पिऊ.
चला भरा पोरी होत राहिली. अहो आयो हसली मग.
धरा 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 पिवले धरा.
तर आजचा व्हिडिओ आपली पिऊ शूट करायला लागली. माझ्या पिऊ आहे, आईला पाहायला लागली पिऊ.
द्या पाणी गिनी
शिमला मिरची करत चालू काही
हा
नाही पण रडायली ती. तिची मम्मी घासायली भांडे.
नाही
घ्या. आ माय व काय करली आई?
नाही काय तळायली.
शिमला मिरची. हा कुकर काय टाकला आई?
हा
हा कोण आले? नाही परेल ताप नाही आई.
माझी भूते भूत आहे.
नाही नाही ताप बीप काही नाही परेल, तू का टेन्शन घेऊ नको. चांगली ते उन्हाचं अंग थोडं गरम जायचं.
जात नाही ती तापाली ती.
काही ताप नाही परेल, नॉर्मली. आणि यांच्या घरी आलेले पाहुणे म्हणजे कोमलची मम्मी आली, रोहिणीची मम्मी आलेली आहे आणि तिची आत्या आलेली आहे. तसेच आपल्या हा नाही आत्या म्हणली काय रोहिणी मला. स्वयंपाक चालू आहे, इकडे बिर्याणी शिजायला लागली. सकाळची वांग्याची भाजी. मग मामी आहे का इकडे?
मामीजी.
पिऊ आहे. सायकल पाहिजे का? थांब जरा. पिऊ बघा मायला कशी पाहिली
केस धरले लावा.
बैगन
पिऊ.
चल ना येते ते चल.
स्वयंपाकाची तयारी चालू, दादा.
बाई नाही ना आई खाते.
मै ऋतू
बाई येतच नाही तुमची. तुमची बाई येतच नाही. उठली नाही कोमल?
कोण नाही उठली अजून, उठली नाही आता.
नाही उठली ती.
कोमल मा मम्मी उठील म्हणा, आमची बडे मम्मी तोंड धुईन आणि मग आत्याला बिद्या करायला हाय की बा.
शानी
तर बडे मम्मीला का नाही उठल तू ना?
देईल साडी मग, देईल साडी. ओम दत्त झोपेल तुला. तुला पहिलेच म्हणलं मनीषा नाही म्हणून,
मग द्यायले ना.
रितू
उठली की चहा देऊ का?
काय सोनल दिदी कशी बघती. सोनल दिदी तयार करा. सोनल दिदी 7 7:30 व्हायले. सुधू मामा आला अशील.
चहा दे तिला, खारी दे एखादी खायला.
इले का? इले म्हणलं का इले खारी द्यायची खायला इले. मम्मा नकता चिलाले.
रामा गिलासात चहा ठेवला, पाव ठेवले, खाऊन घे लवकर.
परीला ताप आली म्हणता. परी तुला ताप आली बा. बाई कसं काय करा बाई माझ्या भाषेचं.
आजच्या दिवस राहू दे, तू जाऊ नको.
आज काऊन बा?
नाही बस स्टँडला चौफुलीवर लवकर गाडी नाही लागत.
काय झालं बा? तू येते का मा घरी? परी पा एकच शब्द बोलते बाजूला होऊन जाते. तू राय म्हणते अडी. आजच्या दिवस राय म्हणते मला क्रू.
आजच्या दिवस राय म्हणत नाही ती, आजच्या दिवस लावू दे.
हा काल ती पप्पांवर क्लास लेकर रखवा लागली.
कसं बोलते बा मला ती.
काय करशील?
काय काय
देतो नाही बा आता जाऊ दे बा आता.
तू ऐकत नाही.
तुम्ही उद्या पुण्याला जासाल, माझं माझी निघणार नाही.
मग तुझी बहीण नाही का ती मोठी?
नाही, जा बा आता. मम्मीला ते टेन्शन नको देत जाऊ. मम्मीकडे लक्ष देत जा. तुला पाच जा, पिवले पाच जा हा.
आणि मम्मी उचलून फेकते ना बा तुला.
नाही बा,
हम्म? फेकलं होतं ना.
मम्मीला जीव लावजो बेटा, आपल्या आईला जीव लावजो. हा, आईला जीव घालत जाजो. घालशील ना?
हा तिथं ये ना.
चल बारी तू चला, नमस्कार करा एकदा तुले. हा आता पहिली ऋतू पाहत नव्हती आता.
मामानं दोन्ही पोरी पाहिलं नाही.
हा बिचारे मामा दोन्ही पोरी डायरेक्ट पोरी मामा म्हणते तेव्हा बा माहिती आता.
हा
हाय की बा लवकर मामा म्हणा तुम्ही दोघे जणी. चला मग तुम्हाला बस स्टँडवर सोडायचं का?
सोडायचं पण माझी लेक नाही ना आली खाली अजून.
<laughs> आता यांची लेक आली नाही. आता तुम्ही म्हणसाल कोमल अजून उठली नाही. तर काल कोमलला उठायला खूप उशीर झाला, झोपायला खूप उशीर झालता, म्हणून आज उठायला उशीर झाला की नाही.
अजून अर्धा तास उठत नाही ती. 8 वाजता बरोबर कंप्लीट होईल.
8 वाजता का? आणि 7:30 वाजले बिचारे, आमची गाडी आली बिचारे. मग आता आम्ही काय करा?
फोन आलता काय?
हां सुद्धा
तुमची गाडी आली नाही म्हणून आमचे पप्पा उठले नाही, माहिती का तुला?
तुमचे पप्पा नाही उठणार काही. तुमचे पप्पा तुम्ही चालले दादा म्हणजे आता कालच म्हणे आम्हाला.
सोने ये नी घाल ना.
चालला बाई, चहा पिला का?
नाही.
गोळी घ्यायच्यातली लवकर चहा पिऊन घे.
अभी पहिले चहा पितो मग.
आत्याकडे गोळी आत्याकडे.
हा होय मग दे तुम्हाला त्याला चवय मग.
पहिले मग मी कपडे
हा घाल लवकर, कपडेच राहू दे आता. हां हां
हे कशाला?
राहू दे राहू दे.
गाडीत जाणे आपल्याला. कोण वारसा डोके चुकते पटकन दिशी.
सोनी.
इला नाही ती का?
पिऊ तुला आई गायती का विचार आहे बघा. पूजा तोंड कसं ठरले बा. तर बापावर निवडली तू. हाव
काका तुला गाती.
माय काका बी गायता, मामा बी गायता, पप्पा बी गायता, मम्मी बी गायती, सोनल बी गायती.
मी बी गायतो. सांदिदी बी गायते.
माय बाई कत कलू मी हे नकतं चिलाचे काय कलू शाल नाक खलकतलं तोंड खलकतलं बाईच. बघ
आली काय गाडी तुमची?
आगे आगे मैं प्लीज.
यायली ना. तर चल बा आम्ही चाललो घरी आता. हा योजो मम्मीला घेऊन मा घरी लाखीले भैयाला राखी बांधायला येजो.
येशील का हो? येशील तू? ते म्हणे का पण आमन अग बोलणं शिकून अग
मग म्हण जयंती मग भाऊले मग भाऊ ये म्हणून. हां
नाही ए डबा फुटला इला.
लाव बेटा बा चालशील ना बा?
हा म्हणते बाई.
थांब ना बेटा, येशील ना राखी बांधायले? हा हा की नाही? फोन घेतो हातामध्ये बघा, फोन घेतो हातामध्ये.
हा हा हा.
चला मग येतो मग.
चला बाय बाय.
हा ये जा तुम्ही बी.
बेटा वास्तू शांतीला.
हा तो वास्तू शांतीले अजून तर बांधलं बी नाही आणि वास्तू शांतीला बेटा.
चाल रोहिणी, कधी येशील माझ्या घरी?
जेव्हा तुमची भवानी तेव्हा.
बिचारे म्हणत जाईन त्याले, चला तुमच्या बहीणच्या घरी जाऊ, भेटीले काही.
जेव्हा ते मनाने म्हणीन चल रोहिणी, तेव्हा रोहिणी निघती मागं.
असं नको म्हणू, जर बायको म्हणते तर निघत नाही ना नवरा. त्या माहेर जाय ना.
उलट आहे इकडं, उलट आहे.
बरं तू एक गोष्ट सांग, तू माहेर जाते तो म्हणून जाते का तुला भाऊ घेऊन जातो?
ते म्हणले त्यांना मग लाडी गोड लावावं लागतं मग म्हणा लागतं.
हा मग तसंच लाडी गोड लावणं पडतं मग नवऱ्याले, चला तुमच्या बहीणच्या घरी जाऊ म्हणून. काय रोहिणी, माझ्या बापाच्या घरी जाणार असेल लाडी गोड लावा आणि ननाच्या घरी नाही म्हणते आहे की?
कोण म्हणलं?
तूच तर म्हणते लाडी गोड लावणं पडतं लगा.
त्याच्यासाठी बी यासाठी बी लाडी गोड लावणंच नाही शेवटी करून किती दोन्ही गोष्टीसाठी.
हा ये जा मग राखीले. आ मी आणि तुम्ही आमच्या घरी लय मोठं व्हायले, लय 2-3 झाडं व्हायले आमच्या आधी. तू सवय त्यानंच भरली कोर पडणं.
ते मंजुळ्याने नाही वाळायला, मंजुळ्या तू
चला मग आता तुळसाबाई बी आहे आमच्या आधी.
मंजुळ्या ना तर तू चांगली येते तुळस.
निघले आमच्या घरी बी.
मग त्यातले काढा एखाद्या हे आणू, कुंडी आणू, कुंडीत माती आणून टाक.
कुंडीतच लागली ना, कुंडीतच लावली ना.
वावरातली माती असती काळी, ती त्याच्यात टाकून. हम्म.
आमच्याकडे तुळशी बिंदर त्या ते एक कुंडीत लावली, एक एक माझ्या दारात लावेल पेशल.
हम्म.
चला मग व्हिडिओ का ते करणार नाही, कारण की अजून जायची तयारी चालू आहे.
बर वाजू नको.
बाकी दादाची तयारी झालेली आहे, दादा काही येणार नाही आहे. सगळेजण उठले. चला मग, चल आई, चाललो आम्ही आता. लेकराकडे लक्ष द्या जो तटी
परसमध्ये ठेवते, परसमध्ये.
टाक. मी काय सांगाल तुले, तटी 3-4 बालकांनी लक्ष देतो लेकराकडं. जात असेल मी कुकडा. हां
ते दे ना त्यांच्याजवळ.
नाही ती मला पाहिजे, मी आणते ना. सानी एक सानी पुढे यायला बसून
ये बा, देऊ का तिच्याकडे?
द्या आठवण तिच्यापाशी.
आता तुमची बॅग राहिली तर.
हा ती आमची आहे.
चाललं बाई.
ही पेशल सानीची आहे.
माय पाहिजे आम्हाला, कोण नाही पाहिजे.
हा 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 तर जाऊन थांबताना आता देऊन द्या.
आपली झाली, आपली झाली.
आम्हाला माया पाहिजे, माया.
हो
माया दिसली की गरम चालू. बरोबर. इकडे दाखव ना.
बसीन काय, बसता का?
बाई, आपली झाली.
आईने बोल ना. काय अरे आपली गाडी जाणार आहे ना
आपली
ऐ,
मग
दुधाची बहीण घे.
तिकडे वा ना.
माईसाठी.
तेव्हा
अरे थैली घेऊन गेले ते पुढं.
आता कुठे गेला आत्या? मग सासू कुठे गेली?
काय तो लाट सोडली पिवडे पिवडे.
बोला जाय चला. काय झालं?
उडाली.
आहे ना गाडी बी आहे ना,
हो बाई, मित्र बागात बरोबर बाई.
दे ना तिच्यापाशी.
पटकन येते बाई.
हा हाव ना, चला मग.
याचं काय झालं?
ने बरं तुझ्या पुढं.
मामा चित्र राहायचं कर तुला.
चल चल.
हा?
नाही काकत बसतं ती गाडी आहे म्हणजे.
जरा टाकले गेले सरे.
चल घे ना मग. चला चला मग, चला आई, ये जो मारुतीच्या कारखाना.
जाऊ.
हो माय.
हा, आईचा नमस्कार घेऊन घ्या पहिले.
ये जो.
ये जा मग. हावच म्हणा नुसतं.
हो माय.
ये जाऊ तुम्ही बी.
ये जा कोण्या येते.
आरामान जा आता.
स्वामीच्या लग्नाला येतील ना?
हा.
आता नको येऊ, माहेरी माणूस आहे.
स्वामीच्या लग्नाला.
आता माहेर नाही येतात आणि
आता माहेर तिकडे आहे.
डायरेक्ट कोणी येत. हो माय.
पुन्हा.
हा, तिकडे यायचं आता काय तर.
आता पुण्याला जायला लागेल
इतक्या लांब का आमच्या ज्याने येवात नाही बाबू, तूच ये जो.
हा, कस काय नाही येणं होत.
तुम्ही ये जा सगळेजण.
है की नाही?
लय लांब आहे भाऊ.
ते असं बोलल्यानं चालतं का?
आजी ले दे लेकराकडे लक्ष हा.
हो माय.
पाहिजे पोरीले.
तिकडे माहेर यायचं.
हो.
कोमल पक्कस केस दीपा भामटी.
झोपेला येते आता. हो माय.
परील पाहिजे जो, परील दवाखान्यात न्यायला होतो, ताप येईल बरं तिले.
काऊन आणलं तू रे?
हा, चल चल चल, धकू मग.
बसा मग. घेऊ काय पैसे मग?
चला घ्या.
आले.
घ्या आजी तुम्ही.
घेतली साडी तो.
मी काय घेऊ बाबा, माझी मला भारी आहे.
जाऊ.
डोक्यावर घ्या ना.
माझी भारी म्हण.
पाय तो पदर कुठे गेला हो माय मायाला.
हो ना, माझी मला भारी.
हो माय. तो पीस पाय कुठे गेला.
काय राहिलं म्हणती? काय राहिलं म्हणती?
आता बघ कशी रडते.
पीस घालून नेलं.
आता पहा इकडे द्या वहिनी. हो, इकडे द्या. आता बघ कशी रडते.
लय समजतं तिले.
येत नाही माहीत. हा.
ठणठण करीन आता.
हा.
चिमटे घेतले का? हा,
पाहा सर.
चिमटे घेतले तुले?
चला तिथं त्याला तिथून सोडायला लागतं.
I play.
हे सगळं हे
तिच्या माहितीच अशी.
पुरा.
मम्मा चाललं
चल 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 चल.
चल.
हा, आता बघ कशी रडते.
दे तिच्या मायपाशी. अरे हे कसं झालं रे?
किती गोड रड. घामोळ्या.
कोमल, पावडर लावतो घामायला आले बरं.
किती गोड वाजते मग.
चला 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 मग.
पाहिलं काऊन.
कसे अरे तरी शाळेपाशी गाडी उभी आहे ना आपली सुतू मामाची.
आठ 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 आठ.
ड्रेस होती का? लसूण ड्रेस राहिला.
बरं चला. तर बघा गाडीपर्यंत आलो आणि थैली अदल बदल होऊन गेली. काय करसा म्हणजे हे बा मॅचिंग मॅचिंग थैल्या आहे सारख्या. तर ती सानून काय केली, कोमलची राहू दिली तिथं ना, म्हणजे कोमलची घेऊन आली, आमची तरी राहू दिली. आता वापस घेऊन जात तिला मी आणि मग हे करते, कारण की थैलीमध्ये सामान सामान ते बी आम्हाला कसं समजलं. हे पहा, ही बाटली आहे, ती बाटली त्यातून काढासाठी पाणी पाजासाठी घेतली, म्हणजे जसं आईने भरून दिली आणि ती थैली टाक नव्हती आम्हाला आणि अचानक थैली आदर बदलून गेली. काय कसं काय झालं?
अरे राम, ही बाटली बी ठेव त्याच्यामध्ये. आता काय करशील? बाटली थैली बाजू येऊन गेली बिचारे.
हं?
बरं की माहीत पडलं. ही थैली कोमलची आहे, आमची नाही आहे आई.
नेऊ का मग घरी?
हां, मग आता आमची आणायला अजून आता वा म्हणे तुझा ते आम्ही आलोच म्हणे. काय करते?
लक्ष ठेव.
चालते घरी मग.
घरी घेऊन चालते ना.
चल. चला आता थैली घेऊन जाऊ घरी. चला मग. अदल बदल करून गेली थैली. काय करसा, डोके बाहेर झालं. आईसुद्धा येईल सोबत. आईला मला काही येऊ नको, पण आता थैली मोठी झाल्याबद्दल आईला सुद्धा येणं पडायला आहे की.
हम्म.
डोके मारी झाली हो बिचारी, काय करशील. चला मग. ते हृदय रडा लागला. हृदय आला वापस. तेवढी थैली ठेवून देते आता पटकन दिशी आणि लागतो रस्त्यानं आणि आमची आमची घेऊन घेतो. बरं की इथंच माहीत पडलं. जर का पुढं कधी माहीत पडलं असतं ना तर आपण गेली असते की.
हा.
चला मग भेटूया आमच्या घरीच. बाकी सगळेजण गेले घरी, म्हणजे सगळेजण आपापल्या घरी चालले आता. तर हे उद्या पुण्याला शिफ्ट होतील.
रामाचं गेलं कोण केली?
हो ना, चला मग. हां.
थैली कोण नेणार?